पाकिस्तानने पाठवलेले मिसाइल आणि ड्रोन भारताने अमृतसर जवळ हवेतच उडवले ते ज्या एअर डिफेन्स सिस्टीमने उडवलं त्या सिस्टीमचं नाव आहे एस फोर हंड्रेड दोन हजार सोळाच्या ब्रिक्स परिषदेदरम्यान भारताने आपल्या मित्र राष्ट्र रशियाकडून ही सिस्टीम घेण्याचा करार केला होता ही सिस्टीम नेमकी कशी चालते कोणकोणत्या देशांकडे आहे किंमत सगळं सविस्तर सांगते एस फोर हंड्रेड ज्याला एस ए ट्वेंटी वन या नावानेही ओळखलं जातं ही अलमास सेंट्रल डिझाईन ब्युरो या रशियन खासगी कंपनीच्या बनावटीची आहे आतापर्यंत भारतासह चीन आणि तुर्किस्तान या देशांनी या क्षेपणास्त्रांची रशियाकडून खरेदी केली आहे या क्षेपणास्त्राची रेंज ही चारशे किलोमीटर म्हणजे किलोमीटर उंचीपर्यंत काहीही आलं तरी अशा टार्गेटला ही सिस्टीम नष्ट करू शकते यासह एकच वेळी तब्बल छत्तीस वेगवेगळ्या लक्ष्यांवर एकदाच हल्ला करू शकते आणि दोनशे पेक्षा जास्त विविध उंचावरील लक्ष्यांचा मागोवा घेऊन सहजपणे ट्रॅक करण्याची याची क्षमता आहे हे प्रभावीपणे नो फ्लाय झोन तयार करून सीमेवरील शत्रूंची हवाई हालचाल मर्यादित करत लढाऊ विमान ड्रोन्स क्रूज मिसाईल बॅलिस्टिक मिसाईल्स आणि एफ ट्वेंटी फाय स्टील यासारख्या क्षेपणास्त्रांना हवेतच ट्रॅक करून उडवण्याची क्षमता या सिस्टीम मध्ये आहे ही नियंत्रण प्रणाली एका ट्रकवर बसवलेली असते आणि म्हणूनच तिची वाहतूक करण्यास सोपी आहे कुठेही ही सिस्टीम हलवता येऊ शकते त्यावेळी एका एस फोर हंड्रेडची किंमत ही एक पूर्णांक आठ बिलियन डॉलर म्हणजेच आठ हजार करोड रुपये होती भारताने एकूण पाच एस फोर हंड्रेडची खरेदी केली म्हणजे जवळपास पस्तीस हजार करोड रुपयांची ही डील झालेली होती एस फोर हंड्रेड नंतर आता रशिया एस फाईव्ह हंड्रेड बनवण्याच्या तयारीमध्ये आहे याचे पहिले संकेत हे दोन हजार एकोणवीस मध्ये तत्कालीन रशियाचे उपपंतप्रधान युरी बोरिसव यांनी दिले होते ते म्हणाले की भारत हा प्रथम एस फायव्ह हंड्रेड खरेदी करणारा देश होऊ शकतो आता एस फाईव्ह हंड्रेड नेमकं काय का आणि ते एस फोर हंड्रेड पेक्षा कसं वेगळं आहे फीचर्स आहेत याची तुलना केली तर एस फोर हंड्रेड पेक्षा एस फाईव्ह हंड्रेडच्या बॅटरीमध्ये चार रडार आहेत हे चारशे ते आठशे किलोमीटर वरील हवाई लक्ष्यांना किंवा क्षेपणास्त्रांना शोधण्याची क्षमता बाळगतात केवळ दहा मिनिटात हे क्षेपणास्त्र हल्ला करण्यासाठी सक्षम आहे आणि जर आधीच याला तैनात केलं तर अवघ्या तीन मिनिटात हल्ला करून करू याची किंमत ही दोन बिलियन डॉलर भारतीय चलनानुसार तब्बल वीस हजार करोड रुपये आहे खर तर याचं उत्पादन हे दोन हजार एकवीस पासूनच झालं होतं मात्र रशिया आणि युक्रेनच्या युद्धामुळे याचा थेट परिणाम हा उत्पादन खरेदीवर झाला आणि म्हणूनच सध्या भारताकडे एस फायव्ह हंड्रेड उपलब्ध नाहीये सध्या भारताच्या बॉर्डर्स या सिस्टीम मुळे सुरक्षित आहेत दिल्लीला सुद्धा अशीच सुरक्षा आहे याच सिस्टीम चे व्हिडीओ इस्रायल पॅलेस्टाईनच्या युद्धादरम्यान तुम्ही बघितले असतील अशाच अपडेट्स आणि ऑपरेशन सिंदूरच्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू त्यासाठी सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका